नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गव्हर्नमेंट फार्मसीसाठी आणखीन एक मोठी भरती आलेली आहे. या ठिकाणी भारत सरकार अर्थात इंडियन रेल्वे अंतर्गत या ठिकाणी भरती होत आहे. तर या भरतीची सुरुवात पॅरामेडिकल श्रेणीच्या वेगवेगळ्या पोस्टसाठी भरती आहे, ज्यामध्ये आपल्या फार्मसिस्ट पदाचा देखील समावेश आहे. अर्ज कधीपासून सुरू होत आहेत? अर्ज सुरू होत आहेत दिनांक 9 ऑगस्ट 2025 आणि लास्ट डेट असणार आहे 8 सप्टेंबर 2025. पाहू शकता, फार्मसिस्ट एंट्री ग्रेडची पोस्ट आहे. या ठिकाणी वेतन श्रेणी 5नुसार 29,200 हे स्टार्टिंग पे स्केल असणार आहे. आणि वयाची अट किती आहे? तर 1/1/2026, अर्थात 1 जानेवारी 2026पर्यंत तुमचं वय या ठिकाणी फार्मसिस्ट पोस्टसाठी 20 ते 35च्या दरम्यान असणं गरजेचं आहे. आणि फार्मासिस्टच्या एकूण 105 इतक्या जागा आहेत. खूप मोठी भरती आहे आणि फार्मासिस्टच्या या खूप मोठ्या जागा आहेत. आणि यासाठी अर्ज कधीपासून करायचा आहे? 9 ऑगस्टपासून अर्ज करायचा आहे. 8 सप्टेंबर लास्ट तारीख आहे. ही जाहिरात जी आहे ती मी या ठिकाणी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती शेअर करत आहे. तिथून जाऊन तुम्ही सविस्तर जाहिरात बघा. शिवाय ज्या दिवशी हे अर्ज सुरू होतील आणि या संदर्भातले डिटेल्स काही येतील, त्या दिवशी मी टेलिग्राम चॅनलवरती देखील त्या सर्व तपशील शेअर करेल. कोण कोण अर्ज करू शकतो? डी फार्म, बी फार्म दोन्हीही कॅन्डिडेट रेल्वेच्या भरतीसाठी एलिजिबल असतात. त्याशिवाय ज्या दिवशी अर्ज सुरू होतील त्या दिवशी तुम्हाला देखील तिथे एलिजिबिलिटी चेक करता येईल. अर्थात स्टार्टिंग सॅलरी 29,200 असली तरी ते पे स्केल आहे, त्यामध्ये पुन्हा इतर भत्ते ॲड होऊन साधारणपणे फर्स्ट इन हँड सॅलरी ही तुमची साधारणपणे 45 ते 50च्या हजारापर्यंत जाऊ शकतं. कारण जर तुम्ही मोठ्या शहरामध्ये असाल तर त्या ठिकाणी घरभाडं आणि इतर जे भत्ते आहेत ते थोडेसे जास्त ॲड होतात आणि स्टार्टिंग सॅलरी 45 ते 50 हजार असू शकते. ठीक आहे, तर फार्मासिस्टची ही खूप मोठी भरती आहे. तुमचे जे कोणी डी फार्म, बी फार्म झालेले मित्र असतील त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.